कृष्ण हरी. संस्कृत सांस्कृतिक संवर्धन संघ आळंदी देवाची स्पर्धेत सहभाग घेत आहे. माझे नाव श्लोक सिद्धेश्वर भोसले. शिक्षण सातवी, गट क्रमांक तृतीय. मी निवडलेले श्लोक: मुकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवं परमानंदमाधवं. श्लोक क्रमांक दोन. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपहृतमश्नामि प्रयतात्मनः. श्लोक क्रमांक एक. मुकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम. ह्याचा अर्थ, भगवंत ह्या श्लोकात म्हणतात की बाबा जो मुका, बहिरा किंवा पांगळा असेल, त्याचं त्याचं जर त्याचं जर माझ्यावर खूप प्रेम असेल किंवा खूप मा तो माझी भक्ती करत असेल तर मी त्याच्यावर कृपा करतो. जसं की तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो. संत गोरा कुंभार, त्यांनी त्यांचे स्वतःचे हात तोडले होते, तर भगवंताने त्यांना परत हात दिले होते. तर भ गोरा कुंभार हे रोज भगवंताची भक्ती करायचे आणि नामस्मरण करायचे, भगवंतावर खूप प्रेम करायचे, तरी भगवंतानी त्यांना हात दिले होते. तर एके दिवशी गो गोरा कुंभार हे कीर्तनात कीर्तनाला गेले होते. तर तर कीर्तनात सांगितले होते की भगवंताचा हात वर करून टाळ्या वाजवत नामस्मरण करायचं. तर गोरा कुंभारांना दुःख वाटलं, तर तेवढ्यात भगवंतानी त्यांना गोरा कुंभारांना हात दिले. तर आपण बी अशीच भक्ती केली पाहिजे. तर श्लोक क्रमांक दोन. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपहृत मश्नामि प्रयतात्मनः. तर भगवंत ह्या श्लोकात सांगतात की बाबा तुम्ही मला पत्र, पुष्प किंवा फळ हे वाहू नका, तर मला फक्त भ मला प्रेम द्या. तर हे सर्व संत होते ते त्यांनी फक्त देवाला प्रेम दिलं. जर आपण आपण बी जर आप भगवंतावर प्रेम केले तर त्याचे फळ आपल्याला भेटते. राम कृष्ण हरी.